सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की कालच एक भव्य दिवस मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये आपला लाडका बारम हिंदकेसरी बकासुर चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला आणि गुलालाचा मानकरी ठरला. तर मित्रांनो, आता आपला लाडका बकासुर नक्की कोणत्या मैदानात पाळणार आहे याचीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आता पावसाचं प्रमाण वाढल्यामुळे काही मैदान कॅन्सल होत आहेत, काही मैदान होत आहेत. त्याच अनुषंगाने बकासूरचं नियोजन झालेलं आहे. तर बकासूर आता किती दिवस आरामावर असणार आहे? तर बकासूर मित्रांनो अजून 2 दिवस आरामावर असणार आहे. म्हणजेच की आपला लाडका बारम हिंदकेसरी बकासूर आपल्याला 28 तारखेला पळताना पाहायला मिळणार आहे. तर हे 28 तारखेचं मैदान नक्की कोणतं? तर मित्रांनो, 28 तारखेला एक भव्य दिव्य असं chaudharwadi येथे सोमेश्वर केसरी मैदान, उपमुख्यमंत्री अजितदादा केसरी यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान संपन्न होणार आहे. आणि याच मैदानामध्ये आपला लाडका बारम हिंदकेसरी बकासुर आपल्याला 100% पळताना पाहायला मिळणार आहे. या मैदानाचे बक्षीस स्वरूप पण अतिशय सुंदर असे आहे. सर्वसामान्य बैलगाडी मालकांचं हिताचा बक्षीस स्वरूप आहे. म्हणजेच की प्रथम क्रमांक 1,11,000 रुपये आहे अशी या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे. मित्रांनो, प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1,11,000 रुपये आहे. तर मित्रांनो, याच मैदानामध्ये आपला लाडका बकासुर 100% पाहताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, विठ्ठल नानाचा तेजा, विठ्ठल नानाचा तेजा आणि भुंगा, तेजा आणि भुंगा देखील मित्रांनो याच मैदानामध्ये आपल्याला chaudharwadiच्या पळताना पाहायला मिळणार आहे 100%. कालच तेजा आणि भुंगाच्या शर्यती झाल्या आणि या शर्यतीमध्ये भुंगा आणि तेजा विजयी झालेले आहेत. आणि आता 3 फेऱ्याच्या मैदानासाठी 28 तारखेला भुंगा आणि तेजा देखील सज्ज झालेला आहे. नक्कीच या तिन्ही नंदीचे टॉपचे पैरे आहेत. नक्कीच आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.